अमरावती महानगरपालिकेच्या वतीने काही दिवसांपूर्वी प्रारूप मतदार यादी जाहीर करण्यात आली होती. या मतदार यादीत अमरावती शहरातील प्रभाग क्रमांक 18 मध्ये सारंग राऊत आणि पुत्रबाई शिकारी या दोन व्यक्तीच्या नावावर मोठ्या प्रमाणात बोगस मतदार नोंदी असल्याचा आरोप मुन्ना राठोड व समीर जवंजाळ यांनी व्यक्त केला. या व्यक्ती प्रत्यक्षात त्या ठिकाणी राहत नसतानाही त्यांच्या नावावर सुमारे 200 मतदार बोगस दाखवण्यात आल्याचा दावा करण्यात आला होता. या प्रकरणावरून आता वाद अधिकच चिघळल्याचे चित्र आहे. शुक्रवार 19 डिसेंबर रोजी समीर जवंजाळ व मुन्ना राठोड यांच्या वतीने पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी त्यांनी प्रारूप मतदार यादी आणि निवडणुकीसाठी टीम जाहीर करण्यात आलेल्या मतदार यादीत कोणताही फरक नसल्याचा गंभीर आरोप केला. तसेच यादीत मोठ्या प्रमाणात मतदार संख्या वाढ, बनावट पत्त्यांवर एकाच ठिकाणी शेकडो मतदारांची नोंद तसेच आक्षेप नोंदवूनही कोणतीही दुरुस्ती न झाल्याचे आरोप करण्यात आले. दरम्यान महानगरपालिका निवडणूक आयोगाकडून लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात आली नाही तर निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करण्याचा इशाराही यावेळी त्यांनी या पत्रकार परिषदेमधून दिला.
महानगरपालिका निवडणूक 2026 करिता जे महानगरपालिका आयुक्त मॅडमनी ही निवडणूक पूर्णपणे पारदर्शक ठरणार आहे असं जे सांगितलं, ते आता असं वाटत आहे की ते अत्यंत चुकीचं आहे. ही निवडणूक कुठेही पारदर्शकपणाची दिसत नाही. आम्ही प्रारूप यादीवर 8/12/2025ला काही नगरसेवक, माजी नगरसेवक व मी स्वतः काही बाबतीत आक्षेप घेतला होता. त्यामध्ये मुख्यतः आक्षेप आमचे मित्र सारंग राऊत हे जे भाजपाचे कार्यकर्ते आहे, त्यांच्या घरामध्ये एक 200च्या जवळपास मतदान आढळून आले. आजही ते मतदान तसेच आहे. त्या व्यतिरिक्त पुन्नीबाई शिकारी या नावाने 45 मतदान एक घर क्रमांक 202 मध्ये आढळले, परंतु हे घर क्रमांक 202 प्रभाग क्रमांक 18 मध्ये कुठे आहे याची सुद्धा आजपर्यंत घेतलेल्या आक्षेपावर आम्हाला कुठलीही माहिती महानगरपालिका निवडणूक विभागाने दिली नाही. त्यामुळे ही निवडणूक खरंच पारदर्शक ठरणार आहेत का हे आता जनतेसमोर दिसणार आहे.
आम्ही एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही आरोप केले होते की बाबा जे 20 तारखेला प्रारूप मतदार यादी घोषित होणार आहे त्याच्या मोठ्या म, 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 त्या यादीमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ आहे आणि जवळपास 70-80 हजार मताची वाढ केलेली आहे आणि प्रत्येक प्रभागात 2 ते 10 हजारपर्यंत मतदान वाढविण्यात आलेलं आहे आणि त्या मतदानाचा अजूनही पत्ता नाही, त्याचा ॲड्रेस नाही त्या यादीमध्ये. हा आरोप आम्ही केल्यानंतर 2020मध्ये जे प्रारूप मतदार यादी घोषित झाली त्या आमचे आरोप सिद्ध झाले की त्याप्रमाणे तसंच होतं. एका घरामध्ये 200 बोगस मतदानाचा ॲड्रेस मिळालं. एका ठिकाणी ते पुन्नीबाई म्हणून त्याचा 45 मतदारांचं हे नाव बोगस निघालं. त्यानंतर काय झालं की 90% मतदार यादीमध्ये मतदाराच्या अनुक्रमांक, भाग क्रमांक सांग पत्ताच नाही, ॲड्रेसच नाही. तर आम्ही निवडणूक अधिकारी म्हटलं, तुम्ही कसा टॅली करणार आहे की मी या प्रभागात राहतो किंवा नाही राहत?
तर त्यांचं असं म्हणणं आहे. मग आम्ही त्या ऑब्जेक्शन घेतलं. ऑब्जेक्शन घेतल्यानंतर आम्ही हेरिंग झालं आमचं सर्वांचं, अनेक लोकांचे 950 लोकांनी ऑब्जेक्शन घेतले. हेरिंग झाला. हेरिंगमध्ये आमच्या हेरिंगाला काही निवडणूक अधिकाऱ्यांनी व मनपाच्या आयुक्तांनी काही महत्त्व दिले नाही, ते फक्त खानापुरती होती. त्यानंतर आम्ही जे अधिकृत यादी घोषित पाहिलं तर तशीच परिस्थिती, ते बोगस मतदान तसंच आहे, दोबार 25,000 मतदान तसेच आहे, इतर प्रभागातले मतदान तसेच आहे. तर त्यांनी आमचा असा आरोप आहे की त्यांनी सत्ता पक्षाच्या नेत्याच्या इशाऱ्यावर ह्या निवडणूक हायजॅक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मताची चोरी, मतदान चोरीचा प्रकार मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि हे जी निवडणूक प्रक्रिया आहे याच्यामुळे हजारो मतदान निवडणुकीपासून मतदानापासून वंचित राहण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आपण काही आता समोरचा पवित्रा
आम्ही या संदर्भात ज्या निवडणूक अधिकाऱ्याकडे आम्ही आक्षेप घेतला होता, ज्या अभियंता आक्षेप घेतला होता, त्यांनी खानापूर्ती करून आमच्या याला कचराची जी टोपली दाखवली, आमचं निवडणूक त्याची दखल घेतली नाही. या संदर्भात आम्ही राज्य निवडणूक आयोग आणि केंद्र निवडणूक आयोगाला तक्रार करणार आहे.